करंजी सोनामाई येथे सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह सोहळ्याची सांगता. टाळ मृदुंगाच्या गजरात काढण्यात आली भव्य पालखी. रायगाव तालुक्यातील करंजी सोनामाई येथे महाशिवरात्रीच्या पर्वावर दिनांक 21 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत हनुमान मंदिराच्या प्रांगणात भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 7 दिवसापासून या सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताह सोहळ्याची शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. श्रीमद भागवत कथेचे वाचन हरिभक्त परायण भागवताचार्य राहुल महाराज मोरे आरंदीकर यांच्या वाणीतून करण्यात येत होते. श्रीमद भागवत कथेतील नृसिंह अवतार, श्रीकृष्ण जन्मोत्सव, गोवर्धन पूजा, दैनंदिन कीर्तन, भजन, हरिपाठ, काकडा आरती, रामधून, हरिजागर आदी विविध विषयावर प्रवचन व राधे राधेच्या गजरात व दैनंदिन हरिकीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण करंजीवासी भक्तिमय झाले होते. सप्ताहाच्या शेवटी शुक्रवारला गावातील मुख्य मार्गावर श्री संत ज्ञानेश्वर माऊलीची पालखी निघाली. या पालखीमध्ये गावातील महिला, पुरुष व बालगोपालांनी उपस्थित राहून हरिनामाचे भजन करून टाळ मृदुंगाच्या गजरात संपूर्ण गावातून ग्रंथदिंडी काढण्यात आली होती. यावेळी गावातील महिला भगिनींनी आपापल्या अंगणात रांगोळी काढून या पालखीची शोभा वाढवली होती. तर दुपारी 2 वाजता हरिभक्त परायण श्री राहुल महाराज मोरे यांच्या वाणीतून काल्याचे कीर्तन होऊन नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा करंजी तसेच बाहेर गावातील हजारो भाविकांनी लाभ घेतला. सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी करंजी सोनामाई येथील जागृत महादेव मंदिर देवस्थान व करंजी सोनामाई येथील समस्त गावकरी मंडळींनी अथक परिश्रम घेतले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.